ज्ञानराधा बँकेच्या शिरूर कासार शाखेसमोर ठेवीदार आज आक्रमक झाले होते. तात्काळ आमच्या ठेवी आम्हाला वापस करा अशी मागणी करत आक्रमक झाले होते. आज शुक्रवार दिनांक 22 मार्च रोजी सकाळी 9 वाजल्यापासून बँकेसमोर त्यांनी आक्रमकपणे ठिय्या मांडला होता. ज्ञानराधा मल्टीस्टेट ठेवीदारांना ठेवी देण्यास असमर्थ ठरत आहे. त्यामुळे आमच्या ठेवी तात्काळ आम्हाला परत करा, आश्वासनावर आश्वासन नको असे म्हणत ठेवीदार शिरूर कासार शाखेसमोर आक्रमक झाले होते. तात्काळ आमच्या ठेवी आम्हाला परत करा अशी मागणी त्यांनी केली आहे.
आणि त्यांची उद्या काहीतरी सिस्टीम आली, टोकन सिस्टीम जी काढली त्यांनी, उद्या अशीच काही बी आली किंवा हाय सिस्टीम जरी चालली तर ह्याच्यात एकमेकाला सहकार्य करा, नाहीतर उद्या एकमेकाला बोकड पडायचे, इथं भांडणं करायचे.
जसे टोकन दिले.
बरं, हे काय कोणाला टोकन मिळालं का तुम्हाला पैसे खात्याची काय सिस्टीम असेल त्या सिस्टीम आपल्याला घ्यावं लागतील. तुम्ही आता मनाने घुसाघुसी करता आणि एकमेका इथं भांडणं करताना एकमेकात, तर त्याला काय अर्थ नाही. तुमच्यातले तुमच्यात वाद लागन, पैशाचा विषय दुसरीकडेच राहील. हा, त्याच्यामुळं एकमेकाला सहकार्य करून या ठिकाणी वागा अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.